नमस्कार सर्वांना, पुन्हा एका नवीन रेसिपीसह आपण घेऊन आलेलो आहे. तर स्वागत आहे तुमचं Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट rava appe. rava appe बनवण्यासाठी मी ते एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि याच्याच समप्रमाणामध्ये एक वाटी मी दही घेतलेलं आहे. हे दही जास्त आंबट नाही, कमी आंबटच तुम्ही दही घ्या. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा एक वाटी रवा घेतला होता, तो यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याच्या समप्रमाणामध्ये दही घेतलं होतं, ते दही यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे दही आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान पद्धतीने आपण हे छान असं 1-2 मिनटं छान हे फेटाळून घेणार आहोत. तर दही आणि रवा आपला हा समप्रमाणामध्येच आहे आणि आता जेवढं वाटीमध्ये आपण दही घेतलं होतं तेवढ्याच वाटीमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि हे पाणी यामध्ये टाकून पुन्हा 2 मिनटं छान असं फेटाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनटं आपण हे छान असं फेटाळून घेतलेलं आहे आणि आता हे आपण भिजण्यासाठी याला आपण 1 किंवा अर्धा घंटा लागतो. तर 1 किंवा अर्ध्या घंट्यामध्ये तुम्ही हे फर्मंट होण्यासाठी छान असं ठेवून देणार आहोत. आपण एका घंट्यानंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. तर चला हे भिजण्यासाठी आपण हे 1 तास मुरण्यासाठी हे झाकून ठेवूया. तर छान असं 1 ते 2 मिनटं छान हे फेटाळून घेतल्यानंतर आपण हे झाकण ठेवून 1 तास मुरण्यासाठी ठेवूया. यानंतर याला लागणारं आपण साहित्य घेणार आहोत. तर चला येथे एका तासानंतर आपण हे पीठ चेक करणार आहोत. तर बघू शकता येथे एका तासानंतर हे पीठ छान असं फर्मंट झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी थोडंसं एक गाजर छान असं किसून घेतलेलं आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर चला हे सर्व आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व पालेभाज्या मी कापून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता हे सर्व आता यामध्ये एकत्र करून हे पुन्हा हे एक जीव करून घेणार आहोत आणि यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. यानंतर यामध्ये एक इनोची पुडी आपल्याला टाकायची आहे. तर आपल्या चवीनुसार आपण यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकतो. तर चला येथे मी एक टोमॅटो आणि कांदा गाजर आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान हे 1 मिनटं 2 मिनटं छान असं फेटाळून घ्यायचं आहे. यानंतर आपण आता यामध्ये एक इनोची पुडी टाकून घेऊया आणि इनोची पुडी टाकल्यानंतर यामध्ये छान असं हे पुन्हा एकदा फेटाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये तुम्ही मिरची देखील टाकू शकता. तर मिरची माझ्याकडून स्किप झाल्या असल्यामुळे त्याचा व्हिडिओ आलेला नाही आहे. तर आपल्या आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर चला आता आपण याचे आप्पे बनवून घेऊया. तर गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. यामध्ये एक चम्मच थोडंसं सर्वीकडे आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. 1 ते 2 चमचे आपल्याला थोडंसं तेल ॲड करून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आप्पे पात्र. तर छान असं आपल्याला आप्पे पात्र इथे थोडंसं मीडियमच ठेवायचा, गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये आपण सर्व चमच्याच्या साहाय्याने आपण आप्पे यामध्ये टाकून घेणार आहोत. तर या आप्पे पात्रामध्ये मी सर्व बाजूंनी आप्पे बनवून घेत आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे आप्पे 3 ते 4 मिनटं करून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनटं हे आप्पे बनवण्यासाठी लागते. ही प्रोसेस तर खूप लवकर होते. यानंतर सर्व आप्पे मी टाकून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून 2 मिनटं आपण याचे एक साईड शिजून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी साईड आपल्याला पुन्हा एकदा शिजून घ्यायची आहे. तर इथे 2 ते 2.5 मिनटं झालेली आहे आणि आता आपण इथे चेक करून बघू शकतो. तर थोडेसे एका साईडला जाळ कमी लागल्यामुळे हे पुन्हा आपण झाकून ठेवून पुन्हा 1 मिनटं इथे शिजून घेतलेले आहे. तर बघू शकता इथे 1 ते 2 मिनटानंतर पुन्हा एकदा पलटी करून आपण पुन्हा 2 मिनटं याला शिजून घ्यायचे आहे. तर पुन्हा आता 2 मिनटं झालेली आहे आणि आता पुन्हा आपल्याला दुसरी बाजू शिजून इथे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपले आप्पे छान असे इथे तयार झालेले आहे. एकदम खुसखुशीत क्रिस्पी हे rava appe होता, एकदम खायला भन्नाट लागतात. तुम्ही जरूर ही रेसिपी करून बघा. घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ही रेसिपी किंवा कमी भुकेसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की करू शकता. इतकी सोपी आणि सहज ही रेसिपी होते. तर चला असे एक बॅच मी आप्पेची काढून घेतलेली आहे आणि आता मी ही दुसरी बॅच इथे आप्पे पात्रामध्ये करून घेत आहे.
तर हे दुसरे आप्पे मी अशा पद्धतीने सर्व मी आप्पे येथे बनवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, यामध्ये मी पुन्हा एकदा थोडं थोडं तेल ॲड करून आपल्याला सर्व आप्पे पात्र्याचे साचे भरून घ्यायचे आहे आणि 2 मिनटं छान एका साईडने शिजून पुन्हा झाकून आणि दुसऱ्या साईडने पुन्हा 2 मिनटं शिजून घ्यायचे आहे. तर बघू शकता, ही दुसरी बॅच देखील खूप सुंदर येथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम इझिली हे आप्पे निघता. तर थोडेसुद्धा हे आप्पे पात्र्याला चिटकलेले नाही आहे.
तर इथे दुसरी बॅचसुद्धा सुंदर अशी झालेली आहे आणि सर्व आप्पे इथे मी तयार करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर, एकदम छान, खायला अप्रतिम हे आप्पे इथे झालेले आहे. तर असे झटपट होणारे हे rava appe तुम्ही कधीही करू शकता. कमी भुकेसाठी, मुलांच्या डब्यासाठी केव्हाही करू शकता. इतकी क्रिस्पी
आणि आतमधून एकदम पोकळ ही rava appe इथे तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.